नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
इस्लाम धर्माचे प्रेषित ह मोहम्मद पैगंबर स अ स व मुस्लिम धर्मगुरू यांच्याबाबत चुकीचे व आक्षेपार्ह वक्तव्य करत मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणाऱ्या रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज सरलाबेट यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी कडेगाव मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. याबाबतचे निवेदन मुस्लिम बांधवांच्या वतीने कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांना देण्यात आले. दरम्यान यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने रामगिरी गुरु महाराजांचा वक्तव्याचा निषेध करण्यात आला. निवेदनात म्हटले आहे की रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज सरलाबेट यांनी पंचाळे, तालुका सिन्नर, नाशिक येथे प्रवचनात उपस्थित जनसमुदायासमोर इस्लाम धर्माचे प्रेषित ह मोहम्मद पैगंबर स अ स व मुस्लिम धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असे वक्तव्य जाणीवपूर्वक प्रवचनात केले. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यांच्या अशा वक्तव्यामुळे हिंदू मुस्लिम समाजात जातीय तेढ, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला आहे. म्हणून संबंधित रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी कडेगाव मुस्लिम समाजातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Parvez Tamboli, seven star news, Kadegaon.